नाही तर आपण सरकारशी झुंजण्यासाठी आणि त्यातून आपला अधिकार मिळवण्यासाठी आपण समर्थ आहोत त्यासाठी रस्त्यावर या ही आमची भूमिका असणार आहे एसीबीसीच्या आरक्षणावर दहा टक्के आरक्षण झाली कोर्टाने म्हटलं की तुम्ही गॅजेट करून आरक्षण देताय पण आरक्षण आहे सरकारनं ठरवावं की नेमकं कोणतं आरक्षण देणार सगळंच गोंधळ आहे आता बावन्न टक्क्यावरून बहात्तर टक्क्यावर महाराष्ट्रात आरक्षण झालं हे करताच येत नाही निर्घडी सरकारला जो आला त्याला म्हणून बनवा बनवी ज्याला काहीतरी तू हे घे तू ते घे तू चने घे तू फुटाणे घे तू चॉकलेट घे तुला लाडू मिळत नाही लाडवाचं तू भुरका घे अशी बनवा बनवी या सरकारची चाललेली आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे अरे तुम्ही करा ना एकदा जो काही निर्णय करायचा आहे सगळ्यांना आणि करा आता ए सी बी सीमध्ये नाही डब्ल्यू एसमध्ये काही लोक घेत आहेत याला चॅलेंज होत आहे आणि आम्ही म्हणून म्हणतो की ओबीसीचं आरक्षण बेचाळीस टक्के करा तेलंगणाने केलं तसं भाऊ प्रभारी होते तिकडे त्यांनी ते सगळी त्याची नीव ठेवलेली होती माणिकीराव ठाकरे साहेब बेचाळीस टक्के आरक्षण लागू झाला तिथे होऊ शकतं इथे काय होऊ शकत नाही पण ही ते का शक्त नहीं। नियत नाही खेळवण्याची नियत आहे सरकारची त्यामुळं हे जे एस सी बी सीच्या आरक्षणाच्या संदर्भात आता सरकारची पुन्हा कसोटी लागणार आहे तो बंजारा समाज पुन्हा उतरला आहे हैदराबाद गॅजेट लागू करा आता त्यांना काय नव्यानं पुन्हा नवीन चॉकलेट देऊन त्याची कशी समजूत काढतात ते आता था ठरेल म्हणजेच प्रत्येक समाजाला रस्त्यावर आणायचं प्रत्येक समाजात भांडणं लावायचे आहेत आदिवासी वर्सेस आता तो बंजारा पुन्हा उद्या उभा होईल बंजारा वर्सेस धनगर धनगर वर्सेस मराठा मराठा वर्सेस ओबीसी अरे सगळे जे काही चाललं आहे राज्यामध्ये प्रगतीचे कामं सोडून कारण आहेच नाही पैसे तिजोरी का खाली झाली तर मग यांना फिरवत बसा ओबीसीना इतरांना आपसात लढवत बसा ही सरकारची भूमिका दिसते आहे आणि यातून अन्याय झाला तरी ओबीसी बोमलत बसेल न्याय देण्याची गरज नाही डेव्हलपमेंट करायची गरज नाही अशी भूमिका सुद्धा दिसते एक शेवटचा प्रश्न असा आहे भाजपच्या लोकांना नेत्यांना जे ओबीसीचे नेते आहे ते राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या आंदोलनात पुढे होते त्यांना तुमचं आव्हान काय या सगळ्या नाही नाही आव्हान सगळ्यांनाच आहे आव्हान आम्हाला सगळ्यांचं आहे की ओबीसीच्या हक्कासाठी ओबीसीच्या आरक्षणशी लढवण्यासाठी ओबीसी समाजाच्या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी जो जो येईल तो तो त्याला वाटेल की आम्ही हो। या लढाईत आहोत त्यांनी त्यांनी या याच्यामध्ये यावं समाजासाठी प्रामाणिकपणे काम करावं समाज मिन्स ओबीसी आमच्या बांधवांसाठी लढण्यासाठी यावं तुम्ही कोणाच्याही दिशाभूल कोणी करत असेल तर त्या दिशाभूलाला बळी पडू नका आणि सर्व एकत्र येऊन सगळ्या भिंती ओलांडून समाजाच्या हक्कासाठी आपण येऊया आपण या आपलं स्वागत आहे हे आव्हान मी करतो थँक्यू